संगमनेर शहरातील सागर वाईस हे खोटे कागदपत्र दाखल करून केलेले लायसन्स एक्साइज ऑफिसर सुनील सहस्त्रबुद्धे यांचा यासंबंधी मोठा खुलासा नगरपालिका सीओ यांनी सदर कागदपत्रे ही बोगस सादर केली असल्याची दिली माहिती सदर दिल्ली नाका कुरण रोड संगमनेर येथील सागर वाईन्स देशी दारू शेजारी सागर वाईन्स देशी दारू बंद करावे व खोट्या कागदपत्राद्वारे दिलेले लायसन्स रद्द करावे या मागणीसाठी उपोषणाच्या चौथ्या दिवशी प्रशासनाला आली खळबळून जात या बानुबीच्या उपोषणाला यश यश आले असून सुनीश सहस्त्रबुद्धे यांच्या आश्वासनानंतर आंदोलनाला स्थगिती लवकरच कारवाई होणार सहस्त्रबुद्धे यांनी दिली माहिती उपोषणाचा चौथा दिवस आहे उपोषण कशा पद्धतीने करण्यात आली काय ज्या हो, आपण काय आम्ही वरिष्ठ कार्यालयशी आम्ही त्या बाबतीमध्ये इथल्या उपोषणाच्या बाबतीमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिली सौ मीना जे नवले आहेत त्यांचं जे कंट्रीकडचं दुकान आहे ते बंद करण्याबाबत यांची तक्रार होती त्यांनी जे कागदपत्राची त्याच्यामध्ये तक्रारीमध्ये नमूद केले होते त्या बाबतीत आम्ही नगरपालिकेकडून चौकशी केली त्यांचं प पत्र पण आम्हाला प्राप्त झालेलं आहे मान्य अधीक्षक साहेबांना आम्ही सदरचा पाठपुरावा करून वरिष्ठ हो कार्याला आम्ही सगळं रिपोर्ट आम्ही हो पाठवणार आहे त्यानुसार मग पुढील कारवाई होणार आहे दुकान बंद करण्याबाबत नेमकं याच्यामध्ये जे बोगस कागदपत्र जे दिले असा हा जो आरोप होता तो आपण काढतो मुख्य अधिकारी साहेबांना आम्ही पत्र दिलं होतं त्या ते बाबतीत त्यांनी स्पष्ट सांगितलं का सदरचे जे कागदपत्र आहेत हे बोगस आहे बनावट आहे असं त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे त्यामध्ये आलं आहे बांधकाम परमिशन आहे या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या संपूर्णपणे बेकायदेशीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे बनावट आहे हो असं सही सह्या वगैरे होऊ शकते आता आम्ही इथून यांचं उपोषण सुटलं ये त्यानंतर आम्ही लगेच आम्ही आम्ही वरती वरिष्ठांना आम्ही रिपोर्ट पाठवणार आहे आणि वरिष्ठ वरिष्ठाकडून जे पण आदेश येतील ते आम्ही तात्काळ यांना एक पत्र देऊ जो भी निर्णय होईल वरती त्यांना आम्ही कळू कळून आम्ही तो कार्य पूर्ण केली होईल सुनील शहस्त्रबुद्धे यांनी नगरपालिका मुख्याधिकारी यांनी सदर कागदपत्र नगरपालिकेशी शिक्के लेटर पॅड त्याचप्रमाणे कार्याची पावती असे विविध दस्तावेज खोटे बनवून आपल्या समोर सादर केले असे खुलासा करून लेखी स्वरूपात दिले यामुळे आजचे उपोषणास प्रगती दिली असल्याची माहिती बानोबी शेख यांनी दिली एक साईज चे आपले सिनियर आलेले आहेत त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिले आहे की स्थगित मला एक महिन्याचा कालावधी द्या एक महिन्यानंतर एक महिन्याच्या आत मी काही असेल ते पूर्ण कारवाई करून दुकान बंद करणार आहे आणि माझं असं म्हणणं आज चौथा दिवस होता आज माझ्या उपोषणाला एक महिन्यापर्यंत पर्यंत हे उपोषण स्थगित करण्यात आलेले आहे एक महिन्यात जर कारवाई जर झाली नाही तर हे आंदोलन खूप मोठ्या स्वरूपात हे होईल हे माझं आश्वासन आहे धन्यवाद सदर स्थगिती दरम्यान एक महिन्याच्या कालावधीत कारवाई करू अशी आश्वासन दिल्याने उपोषणकर्त्यांमध्ये समाधानाचे वातावरण मात्र एक महिन्याच्या कालावधीत कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळेस देण्यात आला त्यांनी जे गेल्या वीस तारखेपासून आमरण उपोषणावर बसल्या होत्या आमचे श्रीमद साऊ बानुभी अभिषेक आज आमचे एक्साईजचे ऑफिसर मान्य सहरसहबुद्दे साहेब त्याच्याबरोबर त्यांचे जबाबदार अधिकारी आले होते त्यांनी बानुबी अभिषेक यांना आश्वासन दिलंय का हे जे बनावट पेपर वापरून म्हणजे नगरपालिकेचे बनावट पेपर वापरून जे हे शेजारचं देशी दारू दुकान चालू आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर आमच्या सर्वांचं आणि बानुबी शेख यांचाही निर्धार आहे की एक महिन्यात अगर याच्यावर कारवाई झाली नाही तर योग्य तो त्याच्यावर योग्य ते पाऊल उचलून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन याच्यात छेडणार आहेत आणि त्याच्यात आंदोलनात जे आज आमचे एक भगिनी बसले होतात तर पुढच्या एक महिन्यानंतर कमीत कमी, -कमी दहा ते पंधरा भगिनी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व भाऊ पण आंदोलनात सहभागी होणार आहे तर आमची प्रशासनास विनंती आहे का एवढं बनावट ते कागदपत्र म्हणजे कुणालाही दाखवलं तर कुणालाही कळतं की नगरपालिकेने धडधडीत ते कबूल केलं आहे की हा आमचा दाखला नाही हा बनावट दाखला आहे आमचे बनावट शिक्के वापरून केलेलं आहे खरं तर हे आजच व्हायला पाहिजे होतं पण एक प्रशासनिक वेळ लागतो म्हणून आम्ही साहेबांना एक महिन्याचा वेळ दिलेला आहे एक महिन्यात अगर ही कारवाई होत नसेल तर परत आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करणार आहोत आज या ठिकाणी सागर वाईन्स एक अनाधिकृत सागर देशी दारूचे दुकान या विषयावरती आम आमच्या भगिनी शेख बानोरी ह्या एक उपोषणास बसल्या होत्या आज एक्साईज विभागाचे इन्स्पेक्टर साहेब यांनी आज एक आश्वासनिक पत्र आणून त्यांना दिलं आहे की आम्ही योग्य ते कारवाई करू त्या आश्वासनावरती आज हा उपोषण एक महिन्याच्या मुदतीवरती मागं घेण्यात येतो आहे आणि जर कधी दारू उत्पादन शुल्क या विभागाकडनं योग्य ती कारवाई या दारू दुकानावरती अनाधिकृत दानू दु, दारू दुकानावरती जर झाली नाही तर येणाऱ्या काळात एक महिन्याच्या अवधीनंतर हा उपोषण एक्साइज विभागाच्या प्रांगणात आणि त्याचप्रकारे नगर एस पी ऑफिसच्या प्रांगणात मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या जनसंख्येने एक जनआक्रोश स्वरूपात एक आंदोलन तयार होईल त्या विषयावरती आणि एक आमरण उपोषण त्या ठिकाणी किमान दहा ते पंधरा महिलांचं पुकारलं जाईल असे आमच्या बानू शेख यांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं आहे आम्हाला तरी मी प्रशासनास विनंती करतो का जे कागदपत्र जे बनावट कागदपत्र आपल्याकडं हस्तगत झालेले आहेत नगरपालिकेकडनं त्यावरती आपण योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर याविषयी निर्णय प्रारित करावा बंद करण्याचा निर्णय वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे सागरवाइंस देशी दारूचं दुकान आहे त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या बानभी शेख यांनी जे आमरण उपोषण सुरू केलं होतं तर आज त्याचा चौथा दिवस प्रशासनाला झोपेतून उठवून कारवाई करायला भाग लावले अशा आमच्या वाघिणीचं सगळ्यात पहिल्यांदा कौतुक करतो व जे सागरवाईंस नावाचं अनधिकृत देशी दारूचं दुकान नगरपालिकेचे खोटे दाखले घेऊन त्याचप्रमाणे बाकीचे जे दाखले आहेत संबंधित विभागाच्या ज्या परवानग्या आहेत त्या मिळवून अनधिकृत असणारं दुकान अधिकृत दाखवून गेल्या वीस वर्षापासून सुरू होतं त्या संदर्भात या लढाईचं आज पहिलं पाऊल पुढे पडलेलं आहे अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन नगरपालिकेने पण तसं पत्र दिलेलं आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सुनील सहस्रबुद्धे साहेब तसेच पाटील साहेब यांनी शेख यांना आश्वासन दिलं तसंच त्याप्रमाणे लेखी पत्रही दिलं की आम्ही याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू व ती कारवाई पुढील एक महिन्यात न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल अशी मी सर्वांसमोर साहेबांना ग्वाही देतो व त्यांनी जे आत्ता तत्परता दाखवली तीच यापुढे कामात टिकवून ठेवावी व लवकरात लवकर संगमनेरकरांना न्याय मिळवून द्यावा एवढी अपेक्षा मी त्यांच्या पुढे व्यक्त करतो व थांबतो यावर दारू उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासन तसेच नगरपालिका प्रशासन व नगरपालिकेचे प्रशासक काय निर्णय घेणार याकडे संगमनेरकरांचे लक्ष लागून आहे तिरंगा न्यूज साठी जेदे संगमनेर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा संपर्क संपर शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्याण्णव आपल्या हक्काचं व्यासपीठ